रमाबाई आंबेडकर. राजमाचीच्या घोड्यावर सर्व सवासणी बसतात. आपल्या त्यागाची बनारसी लुगडी वाळवी. त्यांना कधी कुणाला खाऊ घातलंय काय? साधं दुःखाचं चिरगुटसुद्धा. वाफेच्या इंजिनबरोबर चाके फिरतात गोल गोल पुढे पुढे. माणसाचे शापग्रस्त आरसे होतात पुन्हा आळसपाणी नवे. आज तुझा एक अडगळीतला फोटो माझ्या आठवणीत आहे. मरणानंतरही मरणीने मेल्यावर तो कोणा हिरावून घेईल माझ्याकडून. एका वेळ वाळवीला वाळवी लागेल, एक वेळ कसरीला कसर. फोटो तुझा आणि तुझ्या कुटुंबाचा, चार चौघाच्या खटल्यासारखा. त्यात सर्वच आहे. तू, तुझ्या नंदा, जावा, दीर, लष्कराचे मामाजी, पोळबारा आणि साहेब आणि टॉबी आणि निखळ कॅन्टोन्मेंट. पाठीमागे झाडझुडपाचं ग्राउंड. वर्षानुवर्ष पाहत आलोय हे चित्र मी. साहेब तर परमेश्वराच्या छाताडावर बसल्यासारखे आजही वाटतात. सुपारी कातरणाऱ्या टिळकांच्या आत्म्याला त्रास देत. रमाबाई, ही सर्व पुण्याई तुझी आहे. त्या फोटोत फक्त तूच आहे. तुझे चरित्र, तुझ्या खास्ता, तुझे अश्रू, तुझे उसासे, तुझे शहाणपण, तुझ्या डोळ्यातलं आदी अंताला स्पर्श करणारं कारुण्य, तुझ्या गळ्यातलं नि निष्ठेचं काळीशार पोत, तुझ्या चेहऱ्यावर प्रासादिक औदासिन्य, कृष्ण हाताच्या चटक्याच्या कहाण्या सांगणाऱ्या बांगड्या. किती गं सहन केलेस हे अष्टप्रहर. ती भटणी सरस्वती साहेबाच्या मागे असे. सवती मत्सर तुला करताच आला नाही का गं? पैसा पाठीवर घेऊन पोरक्या ज्ञानेश्वराने अमृताची पैजान जिंकल्या. साहेबाच्या पाठीशी ऐसे होऊन तू गुलामाच्या उद्धाराच्या ज्ञानेश्वरीची पहिली ओळ लिहायला मदत केली. दबंग चाळीतल्या रहा राजहंसांना दगडी कोळशांच्या धुळांची तू लागू दिली नाही झळ. भांड्याला लागणारी भांडी, डोक्यांना फुटणारी डुक्की, फटकी सटवी, तू चंदनाचं मूल्य केलंस कमी. तुझ्या मुक्या मनाची गाणी. कल्कीचा घोडा हा कलियुगात येऊन फिरतो आहे. मराठी.